महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ कालानुरूप प्रवासी वाहतूक करण्यासाठी सक्षम झाले असून स्पर्धेत वरच्या क्रमांकावर आहे. प्रवासी वाहतूक करण्यास अग्रेसर असलेली एसटी प्रवाशांच्या सोयीसाठी व त्यांच्या मागणीनुसार बससेवा पुरवीत असते. श्रावण या पवित्र महिन्यानिमित्त छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती बसस्थानकाकडून पर्यटन विशेष बस सेवा सुरू करण्यात आली आहे. सकाळी 7 वाजता सुरू होणारी मध्यवर्ती बसस्थानक खुलताबाद, वेरूळ, देवगड, शनिशिंगणापूर, मोहटादेवी, पैठण व रात्री 21 वाजता परत छत्रपती संभाजीनगर. फुल तिकीट रुपये 624, हाफ तिकीट 313. अमृत ज्येष्ठ योजना 65 ते 75 वयोगट व महिला सन्मान योजना सवलत अनुज्ञेय राहील. सकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी सुरू होणारी मध्यवर्ती बसस्थानक खुलताबाद, वेरूळ, देवगड, शनिशिंगणापूर, पैठण व रात्री 20:30 वाजता परत छत्रपती संभाजीनगर. फुल तिकीट 514 रुपये, हाफ तिकीट 258. अमृत ज्येष्ठ योजना 65 ते 75 वयोगट व महिला सन्मान योजना सवलत अनुज्ञेय राहील. अधिक माहितीसाठी 0240 2242164, 9579220115, 7875179540 या क्रमांकावर संपर्क साधावा.